आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी Vasai-Virar शहर महानगरपालिकेच्या सर डी एम पेटीट रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीचे लोकार्पण ऑनलाईन प्रणालीद्वारे संपन्न झाले. सर डी एम पेटीट रुग सर डी एम पेटीट रुग्णालयाच्या या नवीन विस्तारित इमारतीत रुग्णांच्या सेवेसाठी विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या नवीन इमारतीत रुग्ण नोंद विभाग, पंचवीस बेडचे प्रसूतीपूर्व विभाग, ए एन सी वॉर्ड, पंचवीस बेडचे प्रसूती पश्चात विभाग, पी एन सी वॉर्ड, पंधरा बेडचे एन I C U विभाग, पाच बेडचे बालरोग विभाग, गरोदर माता तपासणी, ए एन सी ओपीडी, बालरोग तपासणी, शस्त्रक्रिया विभाग, नवजात बालक लसीकरण नवजात बालक लसीकरण विभाग, औषध विभाग, फार्मसी, सोनोग्राफी विभाग, जन्मदाखला नोंदणीकरण विभाग इत्यादी विभाग रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आले आहेत. सर डी एम पेटीट रुग्णालय हे नागरिकांना आरोग्य सेवा पुरवणारे वसईतील अग्रगण्य व जुने रुग्णालय आहे. रुग्णालयात दरमहा सरासरी आठ हजार ते दहा हजार रुग्ण जनरल ओपीडी मध्ये उपचार घेत असतात. तसेच मासिक सरासरी पाचशे ते पाचशे पन्नास आंतररुग्ण दाखल होतात. यापैकी दोनशे पन्नास ते तीनशे प्रसूती व शंभर ते दीडशे लहान मोठ्या शस्त्रक्रिया होत असतात. रुग्णालयातील वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता रुग्णालयाचे विस्तारीकरण करणे आवश्यक असल्याने माननीय आयुक्त माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्या रुग्णालयाच्या मागील बाजूकडील जागेत नवीन इमारत बांधण्यात आली. रुग्णालयाच्या नवीन विस्तारित इमारतीमुळे अधिकाधिक रुग्णांना वैद्यकीय सेवा देणे शक्य होणार आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.